भगवा महाराष्ट्राचा.
20 तारखेला महाराष्ट्रामध्ये निवडणूक आहे आणि या निवडणुकीला सर्वांनी सामोरं जायचं आहे. निवडणुकीमध्ये जाऊन मतदान करायचं आहे. आपण बरेचसे हिंदू लोक जे आहेत ते मतदानाकडे दुर्लक्ष करतो. वास्तविक हा लोकशाहीचा जागर आहे आणि आपण तिकडे दुर्लक्ष करतो. त्यामुळे एक गट्टा मतं पडून आपला देश, आपला धर्म, आपली संस्कृती आज अडचणीत येऊ लागलेली आहे. आणि त्यामुळे हिंदूंनी जागृत झालं पाहिजे आणि आपल्या देशाच्या भल्यासाठी, आपल्या धर्माच्या भल्यासाठी, आपल्या संस्कृतीच्या भल्यासाठी आणि आपले संस्कार टिकून राहण्यासाठी जाऊन सर्वांनी हिंदू धर्माचं रक्षण करणाऱ्यांना निवडून देणं गरजेचं आहे. कारण आज जिकडून तिकडून फतवे निघत आहेत आणि एक वोट बँक तयार होते. या वोट बँकेमध्ये आपण कुठल्या कुठे फेकले जाऊ आणि त्यामुळे डोळे मिटून गप्प बसून चालणार नाही किंवा मिळालेल्या सुटीचा आनंद भोगण्यासाठी आपण दुसरीकडे जाऊन चालणार नाही. आपल्या उदासीनतेमुळे हे सगळं घडत आहे. आजवरचा जर इतिहास पाहिला तर हिंदू धर्म संघटित नसल्यामुळे हिंदू धर्मियांचं आणि त्यांच्या संस्कृतीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. पंढरपूरचं आमचं देऊळ, तुळजापूरचं देऊळ किंवा आणखीन बऱ्याच गोष्टी हे आमचे संस्कृतीचे ठेवे नष्ट झाले, आमची धर्मांतरं झाली, आमचं विघटीकरण झालं. त्याला कारण आपण हिंदू एक नाही आहे. ही राजकीय मंडळी जी आहे ते आपल्याला फोडा आणि झोडा अशी झुजवत ठेवतात आणि त्यामुळे आपल्याला कंटाळा येतो आणि आपण दुर्लक्ष करतो आणि त्याचा परिणाम बरोबर जो व्हायचा तो होतो आणि आपण मागे जातो. म्हणून एक धर्मगुरू या नात्यानं या धर्मपीठावरून आपल्याला आवाहन करतो आहे आम्ही सर्वांना की 20 तारखेला मतदानासाठी जा, नाहीतर महाराष्ट्राचं चित्र 5 वर्ष म्हणजे पुढ 21 तारखेपासून वेगळं असेल आणि मग आपल्याला पश्चाताप होईल. त्यामुळे आपला मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी सगळ्यांनी गेलं पाहिजे. ज्यांना ज्यांना कायद्याने मतदानाचा अधिकार दिलेला आहे त्यांनी त्यांनी प्रत्येकाने गुरु आज्ञा समजून पाहिजे तर घे जा, पण जा आणि मतदान करा.